वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनम. वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनम. देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु गौळणी.
हरी बोला पुंडलिक वरदे
हरी हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज.
पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, साईनाथ बाबा की, श्री स्वामी समर्थ महाराज की, कैलासवासी तुकाराम खेडकर की, कैलासवासी kantabai satarkar की. मला ग बाई जाग आली, मला ग बाई जाग आली, कोंबड्याला बाग दिली, कोंबड्याला बाग दिली. बाई उसात घोंगडी झोपते, बाई उसात
काय म्हणली?
ऊसात घोंगडी.
चुप! तसं आहे का ते?
मग
सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते.
काय म्हणली? आणि बाई मी खुशाल मध्ये ऊसात भोंगळी झोपते, लय पाच कापला असतो नाही का? सुपात
जोंधळ घोळीते बाई सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते बाई सुपात जोंधळ घोळीते.
गाईला चारा टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते,
बाई गाईची धार मी काढीते.
बाई गाईची धार मी काढीते, गाईची धार मी काढीते, बाई गाईची धार मी काढीते.
काय करत होती?
गायची धार काढी
गाईला चार सडा असतात, चार चार.
किती तरी बाई म्हणलं बारीक वाटतंय.
हो.
तरी मी विचार करते हा मला एकच का लागत आहे?
ए बाबा सांग तुझी माहिती.
कुंजवनामध्ये चारित धेनू, कुंजवनामध्ये चारित धेनू, venu madhur surani vajavito, venu madhur surani vajavito, venu madhur surani vajavito, venu madhur surani Venu madhur surani vajavito, venu madhur surani vajavito. Venu madhur surani vajavito, venu madhur surani vajavito, venu madhur surani vajavito. Radha Krishna वसुदेवाचे कान धरुणी गोपीनाथे. राधा कृष्ण वसुदेवाचे कान धरुणी गोपीनाथे. मी क्रीडा करुणी दाखवितो, मी क्रीडा करुणी दाखवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, venu madhur surani vajavito, venu madhur surani vajavito, venu madhur surani vajavito. नृत्य करोनी हरिते श्रवण अपांबराणी केली गमन. नृत्य करोनी हरिते श्रवण अपांबराणी केली गमन. मी गीता प्रीतीने आळवितो, मी गीता प्रीतीने आळवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो, venu madhur surani vajavito, venu.
Madhur surani vajavito venu madhur surani vajavito.
प्रिय रसिकांनो, आतापर्यंत आपण पाहिली, ऐकली ते होते पारंपरिक गण आणि गवळण आणि आता सादर करीत आहोत आधुनिक कृष्णलीला.